तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंढरपूरच्या शहरामध्ये माझा वडील टांगा चालवायचा. अनेक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेला. या चौतीस वर्षाच्या चळवळीमध्ये कुठलाही डाग अंगावरती लागू दिला नाही. प्रामाणिकपणे काम करत गेलो आणि प्रामाणिकपणे काम केल्यानंतर ना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या जनतेने सव्वा लाख मताधिक्य देऊन एकतीस हजाराच्या फरकाने माझा विजय केला. या बजेटमध्ये कुठंच विकासाच्या नावानं रस्त्यासाठी तरतूद नाही, पाण्यासाठी तरतूद नाही, शेतकऱ्यांसाठी तरतूद नाही, विजेसाठी तरतूद नाही. जर बजेटचा कागद आपण पाहिला तर मला असं वाटलं की आम्ही विधिमंडळामध्ये जाऊन येताना काय घेऊन आलो, जाताना तालुक्याची स्वप्न, तालुक्याच्या मागण्या घेऊन गेलो. इतकी व्यवस्था हे राज्य आज दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहे. वडवळ येथील या सभागृहामध्ये साजरा होत असताना तो कार्यक्रम माझ्या शुभहस्ते व्हावा हा एक योगायोग आहे. मी वडवळला आज दुसऱ्यांदा आलो. माझ्या विधानसभेच्या प्रचाराचा नारळ हा वडवळ येथील नागनाथ महाराजांना अर्पण करून या तालुक्यातील सत्ता परिवर्तन करण्याची मागणी आम्ही नागनाथ महाराजांकडे केली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये तब्बल एकतीस हजार मताचं मताधिक्य घेऊन हा राजू खरे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेवरती निवडून गेला. त्यानंतरनं आज वडवळला आल्यानंतरनं पुन्हा नागनाथ महाराजांचे आशीर्वाद घेतले. आता एक शिक्षक म्हणाले की पाच सप्टेंबरला कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, परंतु ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्याच्यानंतरनं नागपूरचं अधिवेशन आणि कदाचित नीतीच्या मनामध्ये असावं की नव्या आमदाराच्या हस्ते हा आदर्श शिक्षक पुरस्कार व्हावा म्हणून कदाचित तो लेट झाला असावा. तर मी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस हा प्रदीर्घ तेहतीस चौतीस वर्षाचा काळ विद्यार्थी सेनेपासून सुरुवात झाली आणि मग पंढरपूरचा विद्यार्थी सेनेचा शहर प्रमुख एक्क्याण्णवला झालो आणि दोन हजार चोवीसला मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो. त्याच्यामुळे शिक्षकाचं माझं नातं नेहमी आमचे विचारांची वादविवाद व्हायचे. या कार्यक्रमाला उपस्थित कादर शेख लढते सोलापूरला निघाले, ते लेट येतील. कविचल महाडिक, गट शिक्षणाधिकारी मल्लीनाथ स्वामी, हा पुरस्कार थोडा लेट जरी झाला तर नागनाथांच्या मनामध्ये हे होतं की नव्या आमदाराकडून हा शिक्षक पुरस्कार तुम्हाला मिळावा, कारण आठशे नव्वद शिक्षकातून वीस शिक्षकांची निवड होते, म्हणजे जवळजवळ ह्याचं प्रमाण फक्त दोन टक्के आणि दोन टक्के प्रमाण म्हणजे महाडिक साहेब तुमची कसोटी असेल. पण आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज पंढरपूरला आलेले आणि आमचे सारे आमदार तिथं पंढरपूरला त्यांच्या स्वागताला उपस्थित असतील. परंतु मी तुम्हाला शब्द दिला होता की माझं आडनाव राजू खरे, मी खऱ्यानं वागणारा माणूस आहे आणि तुम्हाला शब्द दिला होता की उद्या मी वडवळला कार्यक्रमाला येणार, त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गेलो नाही, परंतु मी वडवळला इथं आलो. हा पुरस्कार ज्या बी वीस शिक्षक लोकांना भेटला हे अत्यंत मानाचा पुरस्कार आहे. ज्या वेळा एखाद्या माणसाला त्याच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना पुरस्कार मिळतो, तो दिवस, तो क्षण त्या परिवारामध्ये, त्या समाजामध्ये, ते जिथं राहतात त्या वसाहतीमध्ये त्यांच्यावरती आनंदाचा वर्षाव होतो.
की आपण आयुष्यामध्ये कुठेतरी इतकं चांगलं काम केलं आणि आपल्या कामाची दखल शासनाने घेतली म्हणून हा पुरस्कार आपल्याला मिळतो. महाडिक साहेब, माझी एकच विनंती आहे की तीस चाळीस वर्षाच्या परिवर्तनानंतर मोहोळमध्ये परिवर्तन झालं आणि माझ्या काळामध्ये, ओ महाडिक, माझ्या काळामध्ये हे मेरिट प्रमाणे पुरस्कार दिले जावे. पुरस्कारामध्ये कुठेही राजकीय हस्तक्षेप नसावा. आज शेतकरी संघटनेमध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या ह्या शेतकऱ्यांच्या झाल्या. आम्ही नागपूर आम्ही राज्य विधिमंडळाचं अधिवेशन करून ज्यावेळी शुक्रवारी गुरुवारी आम्ही गावाकडे निघालो त्यावेळी आमच्या मनामध्ये एक प्रश्न होता की आमदार म्हणून चार आठवडे विधिमंडळात राहिल्यानंतर या राज्यातल्या शेतकऱ्याला काय मिळालं? आणि मग एक अशी भावना आहे की शेतकरी संघटनेमध्ये पडलेली विविध शकल, विविध गट आणि या गटातटांनी प्रत्येक सोयीनुसार राजकीय लाभे गांधे ठेवले आणि त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांचा आवाज विधिमंडळात दिसला नाही. मला वाटतं तीन हजार शेतकऱ्यांनी या वर्षामध्ये आत्महत्या केल्या आणि अशी भीषण परिस्थिती विधिमंडळामध्ये आम्ही ऐकत होतो. पण माझी एक विनंती आहे शिक्षकांना, कारण मी चळवळीत आलेला कार्यकर्ता आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की पंढरपूरच्या शहरामध्ये माझा वडील टांगा चालवायचा अनेक टांगेवाल्याचा मुलगा आज महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेला. या चौतीस वर्षाच्या चळवळीमध्ये कुठलाही डाग अंगावरती लागू दिला नाही. प्रामाणिकपणे काम करत गेलो आणि प्रामाणिकपणे काम केल्यानंतर ना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या जनतेने सव्वा लाख मताधिक्य देऊन एकतीस हजाराच्या फरकाने माझा विजय केला. म्हणून मी आपल्याला या शिक्षकांना विनंती करतो, मी महाडिक आपणालाही सांगितलं की लोकांनी बदल केलाय आणि शिक्षणामध्ये राजकारण बिलकुल चालणार नाही. राजकारण जर शिक्षणामध्ये आलं तर त्याचं बाजारीकरण होईल. आणि म्हणून माझ्या काळामध्ये आपल्याला मी सांगितलं, राज्य शासनाकडून या ग्रामीण भागातल्या शाळेंची अवस्था अत्यंत खराब आहे. ज्यावेळेला मोहोळ मतदारसंघात मी चार पाच वर्ष काम करत होतो तर मागेल त्याला रस्ता ही भूमिका मी ठेवली आणि जवळजवळ चारशे ते पाचशे रस्ते त्या मोहोळ तालुक्यामध्ये मी स्वतःच्या खर्चातून तयार करून दिले. ज्यावेळी भीषण असा दुष्काळ पडला त्यावेळी एक सामाजिक बांधिलकी, जे शहर वीस वीस दिवस मोहोळ शहरामध्ये प्यायचं पाणी येत नव्हतं, तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक अस्वस्थता होती की देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी साजरा करत असताना आमच्या आया बहिणी डोक्यावरती हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन भटकताय. पाणी सुद्धा आपल्याला आज विकत घ्यावं लागतंय. इतकी इथली व्यवस्था ह्या राजकारणाची बळी पडली होती की जे शहर, जी नगरपालिका वीस वीस दिवस त्या शहरातल्या जनतेला पाणी देऊ शकत नाही. आणि त्यावेळेला ती परिस्थिती पावली नाही. गेल्या वर्षीचा दुष्काळ आपण बघा, वीस वीस हजार लिटरचे सतरा टँकर त्या मोहोळ तालुक्यामध्ये देऊन दिवसातून तीन वेळा पाणी पाजण्याचं काम या राजू खरेंनी केलं. म्हणून सरकारची लाडकी बहीण या मोहोळ तालुक्यात चालली नाही, परंतु लाडका पाणीवाला दादा म्हणून मोहोळच्या जनतेने मला निवडून दिलं. आणि म्हणून मी या शिक्षकाच्या पुरस्काराच्या निमित्ताने मी आपल्याला सर्व शिक्षकांना विनंती करतो की राजकीय जोडे बाजूला ठेवा. आम्ही एका गरीब घरातून एक टांगावालाचा मुलगा म्हणून माझं शिक्षण सर काजी काजी आले ना, कादर कादर शेख आले, बरोबर, शेख सर माझं शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. आर आर पाटील सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकले. त्यामुळे या शाळेमध्ये काय अडचणी आहेत हे आम्हाला माहिती आहे. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आहे, शहरामध्ये नगरपालिकेच्या शाळा आहेत आणि म्हणून या शाळा चांगल्या पद्धतीने असाव्या. मी आमदार नसताना मानाजी बापू मानेंच्या शाळेला एकवीस लाख रुपयाचा सी एस आर फंड दिला. मी औंढीच्या तुमच्या बचुटेंच्या शाळेला पाच लाख रुपयाचा शाळेच्या रिपेअरिंगला खर्च दिला. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, भले सरकार आपल्याला आज सरकारकडे पैसा नाही, लाडक्या बहिणींना या राज्याचं बजेट सगळं कोलमडून गेलं. या बजेटमध्ये कुठंच विकासाच्या नावानं रस्त्यासाठी तरतूद नाही, पाण्यासाठी तरतूद नाही, शेतकऱ्यांसाठी तरतूद नाही, विजेसाठी तरतूद नाही. जर बजेटचा कागद आपण पाहिला तर मला असं वाटलं की आम्ही विधिमंडळामध्ये जाऊन येताना काय घेऊन आलो, जाताना तालुक्याची स्वप्न, तालुक्याच्या मागण्या घेऊन गेलो. इतकी व्यवस्था हे राज्य आज दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहे.
आणि मग अशा वेळेला सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या काही उद्योग जगतामधली माणसं या देशामध्ये आहेत, या राज्यामध्ये आहेत. म्हणून महाडिक आपल्याला मी मग म्हणालो त्याप्रमाणे या तालुक्यामधली पापरीची शाळा ही आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात आपल्याला मंत्रालयात सुद्धा मला बरे माझे एक मित्र आहेत तिथं, संपत सूर्यवंशी, तुमच्या पुण्याला आहेत. माझ्या जीवाभावाचा मित्र, तुम्हाला ते सहसंचालक आहे तुमच्या पुण्याला, हा ते माझे खूप जीवाभावाचे मित्र. तर ते मला सांगत होते की तुझ्या तुमच्या मतदारसंघातली पापरीची शाळा ही एक आदर्श शाळा आहे. मला आनंद वाटला की पापरीमुळं मोहोळ तालुक्याचं नाव निघालं. जर पापरीसारखी शाळा आणि त्या शाळेमुळं मोहोळचं नाव निघत असेल तर बाकीच्याही शाळेने हा बोध घेतला पाहिजे. त्या पुरस्कार घेऊन जात असताना वीस शिक्षकांनी राहिलेले जवळजवळ आठशे सत्तर शिक्षकांनी हे पण आपल्याला करायचं आहे. मी आमदार म्हणून तुमच्या पाठीशी आहे. मी एवढं मात्र नक्की सांगेन की ज्या शाळेला पायाभूत सुविधा दिल्या तिथं गोरगरिबांची मुलं रमली, तिथली पटसंख्या वाढली, दर्जेदार शिक्षण दिलं तर शाळा चांगल्या पद्धतीचं मेरिट देऊ शकेल, चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी शाळेमध्ये घडले जातील. म्हणून मी आपल्याला सांगतो, शेख असतील महाडिक आपण असाल, या तालुक्यामधल्या एक शाळामध्ये ज्या शाळेची दुर दुरवस्था फारच विचित्र आहे. राज्य सरकारकडनं अपेक्षा ठेवण्यासारखी परिस्थिती आज राहिलेली नाही. हे राज्य पुन्हा प्रगतीपथावर येण्यासाठी बराचसा कालखंड जाईल, कारण छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही लाडक्या बहिणीसाठी करावी लागते आणि आर्थिक तुटीचा अर्थसंकल्प अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडला. या तालुक्यामध्ये कुठेही नव्यानं रस्ता नाही, पाण्याची सोय नाही, कसल्याही कशालाही पैसे दिले नाहीत, हीच अवस्था नाही. रा, महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या तालुक्याची ही अवस्था आहे. त्यामुळे सरकारकडनं अपेक्षा ठेवणं आपल्याला आता थोडं बंद करावं लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या शाळेची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे अशा शाळेंची एक यादी काढा. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे जे एमडी ज्यांनी पुणे मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग बनवला, ज्यांनी पुणे मुंबई हा आपला पुणे मुंबई द्रुतगती मार्ग बनवला, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बनवला आणि आता नव्यानं होणारा नागपूर गोवा शक्तीपीठ रस्ता होते, त्याचे जे एम डी अनिल कुमार गायकवाड ते माझे सख्खे भाऊजी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे काम करणारे रस्त्याच्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्या कंपनीचा दोन टक्के सी एस आर फंड हा सामाजिक कामावर खर्च करा हे त्यांना बंधन असतं. आणि म्हणून मी बऱ्याचशा शाळेंना, त्यातल्या आपल्या मोहोळ तालुक्यातल्या तीन शाळेंना एकवीस लाख, अकरा लाख, पाच लाख रुपयाचा निधी मी आमदार नसताना दिला. तेव्हा एक चांगला शाळेचा मॅप घेऊन शेख साहेब राजकारण सोडून द्या, आमचा बाप आमदार नव्हता आणि आमच्या घरात कोण आमदार नव्हता ना खासदार नव्हता ना कोण नव्हतं. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला कार्यकर्ता आहे. लोकांनी आपल्याला संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपलं काम आहे. जसं माझं काम आहे तसं तुमचंही काम आहे. तुम्हालाही सरकार पगार देते, मलाही सरकार पगार देते, त्यामुळे आपण प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली पाहिजे. नाही तर दोन दोन लाख रुपयाच्या पगारी घेऊन आपण जर या समाजासाठी काय केलं नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की एक शाळेचा एक असा यादी करा, या कुठलाही गाव असू द्या, या याच्यामध्ये फक्त राजकारण येता कामा नये. आणि माझ्या काळामध्ये हे मी बिलकुल होऊ देणार नाही. तुम्ही मला एक शाळेची यादी द्या, या शाळेला पाच लाख रुपये, या शाळेला दहा लाख रुपये, या शाळेची वर्गखोली, या शाळेला कंपाऊंड, या शाळेला असं असं आपल्याला लागेल. मी आज आपल्याला या पुरस्काराच्या निमित्ताने शिक्षकांना आणि सर्वच नऊशे शिक्षकांना ग्वाही देतो की जिल्हा परिषदेमध्ये शिकणारी मुलं ही शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत. ज्याच्याकडे पैसा आहे तो इंग्लिश शाळेमध्ये जातो, ज्याच्याकडे जादा पैसा आहे तो सोलापूरला जातो, पुण्याला जातो, मुंबईला जातो. पुढारीची मुलं विदेशात शिकतात, परंतु सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे या शाळेला जर पायाभूत सुविधा दिल्या तर इथला शिक्षक त्या शाळेमध्ये रमल, तिथला विद्यार्थी या शाळेमध्ये रमल. आणि शाळा आपल्याला माहिती असेल की बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो पिल तो डरकारल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरी चळवळीतून आलेला मी एक कार्यकर्ता असल्यामुळे शिक्षणाचं महत्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला भरपूर माहिती आहे. म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की राजकारणाची जोडे बाजूला ठेवून आपण मला कधी माझ्याकडे या, मला सांगा की ह्या आपल्या मतदारसंघातल्या शाळा आहेत आणि या शाळेमधले ह्या शाळा अत्यंत त्यांची अवस्था वाईट आहे. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सांगतो की अशा ज्या ज्या शाळा असतील त्या त्या शाळेला सी एस आर फंडातून निधी देऊन येत्या सात ते आठ महिन्याच्या कालखंडामध्ये त्या शाळा सुंदर बनवल्या जातील आणि त्या शाळा माझ्या काळामध्ये होतील, आपल्या काळामध्ये होतील आणि येणारी पिढी हे आपल्याला कधीही विसरणार नाही. अशा पद्धतीचं एक चांगलं काम आपल्याला उभं करावं लागेल. हे काम मी उभं करण्याचा प्रयत्न करतोय. आपली साथ मला हवी आहे. उद्या पुढचा ज्या वेळेला पुरस्कार मिळेल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की आमदार महोदयांना लेट का होईना, सप्टेंबरच्या ऐवजी तो मार्चमध्ये झाला, परंतु शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं काम आमदार महोदयांनी आमच्यासाठी, या शिक्षणासाठी, आपल्या तालुक्यासाठी करतायत. तेव्हा निश्चितपणानं तुम्हाला पुढच्या पुरस्काराला कळेल की राजू खरे नावाचा कार्यकर्ता गेल्या वर्षी पुरस्काराच्या निमित्तानं बोलला, परंतु बोलल्याप्रमाणे त्याचं आडनाव खरे आहे आणि तो खऱ्यानंच वागला म्हणून कित्येक शाळांचा दर्जा सुधारला. अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ठेवावे लागेल. आपण मला बोलवलात, जे वीस शिक्षक आहेत तिथं त्यांना पुरस्कार दिला जाईल, त्यांनाही शुभेच्छा. जे आठशे सत्तर शिक्षक आहेत आपल्याला पुरस्कार नाही मिळाला, त्यांना पुढच्या वरील आपल्याला पुरस्कार मिळवायचा आहे. त्यामुळे थोडं बाकीचं सगळे बाजूला ठेवा, शिक्षणामध्ये जादा लक्ष घाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गटातटाच्या राजकारणामुळे जिल्हा परिषदेचा दर्जा गाव पातळीवरती अत्यंत खराब होत आहे. आणि म्हणून शेख आपण असतात, महाडिक आपण असतात, असं कुठलंही दडपण आपला आलं असतं तर मला आमदार म्हणून तुम्ही फोन करा, तिथल्या तिथं ते दाबलं जाईल. शिक्षणात राजकारण येता कामा नये. आणि शिक्षकालाही मी हात जोडून विनंती करतो की राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि शिक्षण हे पवित्र असं आपलं हे क्षेत्र आहे. आणि हे क्षेत्रात जर चांगली मुलं घडली तर तुमचंही नाव निघणार आहे, ती विद्यार्थी पुढे जाणार आहे. आज आर आर पाटलासारखा विद्यार्थी राज्याचा उपमुख्यमंत्री झाला, गृहमंत्री झाला, असे कित्येक आमदार खासदार आहेत, मंत्री झालेले आहेत, ते जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिकून गेलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व शिक्षकांना या पुरस्काराच्या निमित्तानं एक आश्वासन देतो की ज्या बी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला ज्या त्रुटी आज दिसतील तर एक हक्काचा आमदार, एक शिक्षणासाठी झपाटलेला आमदार, शिक्षण क्षेत्र सुधारावं म्हणून प्रयत्न करणारा आमदार म्हणून मी हमेशा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. जितका माझ्याकडून शक्य आहे तेवढा निधी राज्य सरकारकडून मिळवेल देईल, परंतु सी एस आर फंडामधून बराचसा निधी देऊन शिक्षण क्षेत्रामध्ये अमुक असा बदल करू. आपण आम्हाला साथ द्याल. मला इथं बोलावलं त्याबद्दल आपल्या आयोजकांचं, आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय.
हे आबांच्याकडे बघितलं तर लक्षात येत आहे. देगावच्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म आणि तालुक्याच्या जनतेला त्यांच्या कार्यकौशल्याची चुणूक बघून मग विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन असतील आणि आता विद्यमान आमदार म्हणून करत असलेलं काम असेल, या कार्यक्रमासाठी सन्माननीय.